सर्जेपुरा येथे तीन ठिकाणी वेगवेगळ्या गाळ्यामध्ये गोमांस विक्री सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली होती. त्यांनी गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना कारवाईचे आदेश दिले. पथकाने सकाळी तीन ठिकाणी छापा टाकून तन्वीर सत्तार कुरेशी, इम्रान मोहम्मद हानिफ, शाकीर सय्यद हारून यांना गोमांस विक्री करताना पकडले. बेचाळीस हजार चारशे रुपये किमतीचे एकशे एकाहत्तर किलो गोमांस, तीन वजनी काटे, सहा सुरे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सचिन रणशेवरे, अंमलदार दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, अहमद इनामदार, दिनेश मोरे, संदीप धामणे, वसीम पठाण, सुमित गवळी, सतीश त्रिभुवन, शिरीष तरटे, दत्तात्रय कोतकर, सतीश भवर, बाळासाहेब भापसे यांच्या पथकाने केली आहे.